मित्रांनो, tharlatarmag मालिकेच्या आजच्या पुढील भागात काय घडलं आहे ते आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता पूर्णाजीने सगळ्यांसाठी एक खेळ ठरवलेला असतो. तर आता पूर्णाजी म्हणतात की तर खेळ असा आहे की तुम्ही आगाऊ पाहुण्यांचे स्वागत कसं कराल ते आता माझ्यासमोर करून दाखवा. तर मग आता हॉलमध्येच सोफ्यावरती आता अर्जुन, प्रताप, रविराज आणि सदाशिव हे सर्वजण आता बसतात. मग त्यांचं स्वागत करायला सायली, प्रिया, प्रतिमा आणि मैना काकू हे सर्वजण येतात पुढे. तर मग काय होतं पुढे की आता अर्जुनला सरबत दिलेलं असतं आणि तो मुद्दामूनच पिऊन म्हणतो की सरबतात मीठ जास्त आहे. तर मग प्रिया ही म्हणत असते की मी नाही बनवणार परत परत. मग लगेच मैना काकूही म्हणतात की काय परत परत तेच तेच बनवायचं, बाहेरून ऑर्डर करा. तर मग आता मित्रांनो, प्रिया सेम हेच वाक्य बोलते, ऑर्डर करा. मग तेव्हा अर्जुन त्या दोघींकडेही पाहत राहतो. मग नंतर आता अस्मिता ही पूर्णाजी जवळ येऊन बसते आणि तिला म्हणते की पूर्णाजी बघ ना, प्रिया आणि मैना काकूंचं माइंड किती सेम सेम चालतं ना. मला सायलीच्या कमी पण तन्वीच्याच आई जास्त वाटतात त्या. मग आता अर्जुन तिथेच उभा राहून हे सगळं ऐकत असतो. मग तेव्हा अर्जुन मनातच म्हणत असतो की मैना काकूंचं वागणं, बोलणं आणि त्यांचं जे काही ते बोलतात ते पद्धत सायलीच्या एकदम विरुद्ध आहे. आता सायलीची आणि मैना काकूची डीएनए टेस्ट करायलाच हवी. तर आता मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की अर्जुनला समजेल का की मैना काकूंची मुलगी ही सायली नसून तन्वी आहे की दुसरंच काही घडेल? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.